नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कामिका एकादशीविषयी सांगणार आहे. एकादशी कधी आहे, एकादशीचे महत्त्व, एकादशी केल्याने, एकादशीचा उपवास केल्याने कोणते पुण्य मिळते, या सर्व विषयी मी तुम्हाला या लेखातून सांगणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. चला तर मग सुरू करूया. हिंदू धर्मामध्ये एकादशीचे विशेष महत्त्व आहे. आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी म्हणतात. बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसला कामिका एकादशी आहे. धर्मशास्त्रानुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन करतो, त्यांच्याकडून देवता, गंधर्व आणि सूर्य या सर्वांची पूजा होते. मान्यता आहे की, जर तुमची कोणतीही इच्छा दीर्घकाळापर्यंत अपूर्ण राहिली असेल तर कामिका एकादशी व्रत केल्याने भगवान विष्णू तुमची इच्छा पूर्ण करतात. कामिका एकादशी व्रत कथा पुढीलप्रमाणे आहे. एका गावामध्ये एक वीर पैलवान राहत होता. एका एका गावामध्ये एक वीर पैलवान राहत होता. एक दिवशी काही कारणामुळे त्याचे एका ब्राह्मणासोबत भांडण झाले आणि त्यामध्ये त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला. आपल्या हातून मेलेल्या त्या ब्राह्मणाचा अंत्यविधी करण्याची इच्छा त्या पैलवानाने व्यक्त केली. परंतु इतर ब्राह्मणांनी त्याला परवानगी दिली नाही. ब्राह्मणांनी त्याला, तू ब्रह्महत्येचा दोषी आहेस असे सांगितले. पहिले तू या पापाचे प्रायश्चित्त घे आणि पापातून मुक्त झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी भोजन करू. यावर त्या पैलवानाने या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की, आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला भक्तिभावाने श्री विष्णूंचे पूजा आणि व्रत करून ब्राह्मणांना अन्नदान, दक्षिणा देऊन आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर तुला या पापातून मुक्ती मिळेल. ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे पैलवानाने एकादशीचे व्रत केले. एकादशीच्या रात्री पैलवान भगवान विष्णूच्या मूर्तीजवळ झोपला होता. मग अचानक त्याला स्वप्नात भगवान विष्णूंचे दर्शन झाले. त्याने पैलवानाला सांगितले की, त्याची भक्ती आणि प्रायश्चित्त करण्याची खरी भावना पाहून भगवान प्रसन्न झाले. यानंतर भगवान विष्णूने पैलवानाला ब्राह्मणाच्या हत्येतून ब्राह्मणाच्या हत्येच्या पापापासून मुक्ती दिली. स्वतः ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितले आहे. त्यानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मनुष्य योनी प्राप्त होते. जो व्यक्ती या दिवशी भक्तिपूर्वक भगवान विष्णूला तुळस अर्पण करतो, त्याची या संसारातील सर्व पापांमधून मुक्ती होते. जो व्यक्ती या एकादशीला रात्री भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन दिवा लावतो, त्यांचे पितर स्वर्गलोकात अमृतपान करतात. पाप नष्ट करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे. व्रतविधी, व्रत कसं करावं? कामिका एकादशी कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करावी. त्यानंतर भगवान विष्णूच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर देवाला गंध, अबीर, गुलाल, अत्तर, अक्षदा, फूल अर्पण करावे. धूप दीप लावून आरती करावी. यानंतर भगवान विष्णूंना लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये तुळस अवश्य टाकावी. शेवट क्षमा याचना करून देवाला नमस्कार करावा. सर्वात शेवटी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा आणि भक्तांना प्रसाद वाटावा. व्रताच्या दिवशी काहीही खाऊ नये. उपवास करावा. फलाहार करू शकता. पिण्याच्या पाण्यामध्ये तुळस टाकू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही एकादशी व्रत केले तर तुमचे सर्व पापातून मुक्तू मुक्ती होईल आणि तुमची जी पण कोणती इच्छा दीर्घकाळासाठी अपूर्ण राहिली असेल ती पूर्ण होऊन जाईल. जय जय रामकृष्ण हरी.